आमच्या इथे काल रात्री चोरी झालेली आहे. त्या कारणास्तव आमच्या इथल्या काही गोष्टी ज्या आहेत, ज्या पलटी नांगर झाले, चार फणी झाले, पाच फणी झाले, इनलाईनचे रेझर झाले, वेल्डिंग मशीन्स झाले, अशा रोटावेटर झाले, अशा भरपूर साऱ्या गोष्टी ज्या आहेत त्या आमच्या चोरीला इथून गेलेल्या आहेत.
पिंपळनेर सामोडे रस्त्यावर असलेल्या लक्ष्मी ॲग्रो इंडस्ट्रीज येथे शेती अवजार बनवण्याचा छोटा कारखाना आहे. दिनांक अठ्ठावीस डिसेंबर रोजी रात्री आठ वाजेच्या सुमारास चेतन भदाने हे कारखान्याचे गेट बंद करून घरी सामोडे येथे परत गेले. दरम्यान सकाळी त्यांचे वडील श्याम भदाने हे मॉर्निंग वॉकसाठी या रस्त्यालगत फिरायला आले असता त्यांना संबंधित कारखान्याचे दोन्ही गेट तोडलेले आढळले. त्यांनी त्यांचा मुलगा चेतन भदाने यास तात्काळ फोनवरून माहिती दिली. दरम्यान फोन येताच ते तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. त्या ठिकाणाहून रोटावेटर, पलटी नांगर, वेल्डिंग मशीन, टिलर, चैन कप्पा, लोखंडी नांगर व टिलरचे सुटे पार्ट्स तसेच compressor, nut bolt, sound system असा एकूण तब्बल दोन लाख सतरा हजार आठशे रुपयांचा मुद्देमाल हा अज्ञात चोरट्यांनी लांबवल्याचे आढळून आले. या घटनेची माहिती चेतन भदाने यांनी पिंपळनेर पोलिसांना दिल्यानंतर पिंपळनेर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण बर्गे हे आपल्या कर्मचाऱ्यांसह घटनास्थळी दाखल होत त्यांनी घटनेचा पंचनामा केला असून पिंपळनेर पोलीस ठाण्यात चोरीच्या घटनेची नोंद करण्यात आली आहे. पिंपळनेर पोलिसांनी लवकरात लवकर चोरट्यांचा शोध घेऊन या चोरीचा उलगडा करावा अशी मागणी आता जोर धरू लागली आहे. पिंपळनेर सामोडे रस्त्यालगत असलेल्या या कारखान्यामधून लाखो रुपयांचे साहित्य चोरट्यांनी लांबवून पिंपळनेर पोलिसांना एक प्रकारचे आव्हानच दिले आहे. दरम्यान घटनास्थळी साक्री पोलीस उपविभागीय अधिकारी संजय बांबळे यांनी भेट देऊन पाहणी केली आहे. लवकरच चोरट्यांचा शोध घेण्याचे आश्वासन देखील पोलिसांच्या वतीने देण्यात आले आहे. Bureau report, Express News Marathi, Pimpalner.
अं, माझं नाव चेतन श्याम भदाने, लक्ष्मी ॲग्रो इंडस्ट्रीचे ओनर. आमच्या इथे काल रात्री चोरी झालेली आहे. त्या कारणास्तव आमच्या इथल्या काही गोष्टी ज्या आहेत, ज्या पलटी नांगर झाले, चार फणी झाले, पाच फणी झाले, इनलाईनचे रेझर झाले, वेल्डिंग मशीन्स झाले, अशा रोटावेटर झाले, अशा भरपूर साऱ्या गोष्टी ज्या आहेत त्या आमच्या चोरीला इथून गेलेल्या आहेत. मॉर्निंग वॉकला सकाळी वडील आलेले असताना त्यांनी नऊ वाजता इथे बघितलं तर सगळ्या ठिकाणी अस्ताव्यस्त लॉक्स वगैरे सगळे तोडून ठेवलेले होते. त्यांनी नंतर माझ्याशी संपर्क केला, मला फोन केला आणि मी स्वतः येऊन इथे बघितलं. त्या टायमाला मला दिसलं की इथे आपल्या इथे खरोखर मोठा घात झालेला आहे असं म्हणून आम्ही त्वरित लगेच आमच्या जवळच्या पोलीस स्टेशनला आम्ही इथे तक्रार नोंदवली. तिथले पी आय पण येऊन आमच्या इथे सर्व प्रकारच्या चाचण्या करून गेले. दोन वेळाही त्यांनी आमच्या इथे येऊन चाचण्या करून घेतलेल्या आहेत आणि आमच्याकडून त्यांनी पोलीस कंप्लेंट ही नोंदवून घेतलेली आहे. तर आमची पोलीस स्टेशन पोलिसांना हीच विनंती आहे की लवकरात लवकर आम्हाला न्याय द्यावा. धन्यवाद.
Yeah.